हा हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि प्रत्येक घरामध्ये पुरणपोळी ही केलीच जाते. आज आपण अशीच कटाच्या आमटीची एक रेसिपी पाहणार आहोत अगदी गावाकडच्या पद्धतीने, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि तुम्ही पाहू शकताय तरी देखील खूप छान आलेली आहे आणि कलर देखील सुंदर आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा वाटण बनवायचे, त्यासाठी किसलेलं तीन चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे, जवळपास छोटी अर्धी वाटी असतं. एक मोठा कांदा घेतला, नाहीतर दोन मीडियम कांदे उभे चिरून, कोथिंबीर एक चमचा धने आणि सात ते आठ लसूण पाकळी आणि थोडंसं आलं. पहिल्यांदा आता मसाला भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी धने घेतलेत आणि हलका कलर चेंज होस तोपर्यंत आणि छान वास सुटेस तोपर्यंत आपल्याला हे धने अगदी लो फ्लेमवर भाजून घ्यायचेत. त्यानंतरनं हे सुकं खोबरं तेल टाकून देखील भाजू शकता किंवा बिना तेलाचं देखील भाजू शकता. आता जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवर जी खोबऱ्याची छोटी वाटी घ्यायची आहे ना ती भाजून घेऊ शकता आणि कांदा देखील डायरेक्टली गॅसच्या फ्लेमवर भाजून घेऊ शकता, नाहीतर अशा पद्धतीने तुम्ही तव्यावर भाजू शकता. आता कांदा जो घेतलेला आहे त्याच्यासाठी मी तेल वापरलेलं आहे आणि तेलामध्ये हा जो कांदा आहे छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. खोबरं देखील ब्राऊन डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलं आणि कांदा देखील असा काळसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्या मसाल्याला एक काळसरपणा जो म्हणतो ना तो येतो. आता मस्त आपला कांदा देखील भाजून झालाय, थंड व्हायला ठेवून देऊयात. आपल्याला यासाठी जवळपास सहा ते सात लसूण पाकळी आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि हे दोन्ही देखील आपल्याला टेचून वापरायचं आहे. ज्यावेळेस आपण फोडणी बनवतो ना त्यावेळेस अशा पद्धतीने लसूण आणि खोबरं टेचून जर घातलं तर जी आमटी आहे त्याला चव देखील खूप छान येते. आमटीमध्ये खाताना लसूण लागतं, खोबरं लागतं मध्ये मध्ये, ते देखील खूप छान लागतं. मस्त टेचून झाले, आता फोडणी देऊन घेऊयात. एक पातेलं घेतलं आणि पातेल्यामध्ये आता मी तेल टाकून घेत आहे. नेहमीप्रमाणेच तेल टाकायचं, पण आमटी बनवतोय कटाची, कधीतरी बनवतो म्हणून थोडंसं तेल मी या ठिकाणी नक्कीच जास्त वापरलेलं आहे. आता मस्त यामध्ये छान कढीपत्ता टाकून घेतला, त्याचबरोबर जिरं टाकून घेतलं अर्धा ते पाऊण चमचा आणि त्यानंतर ना आपण जे टेचून घेतलेला लसूण आणि खोबरं जे आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि छान लसणाचा कलर हलका ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे यामध्ये भाजून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण काळा मसाला वापरणार आहोत. मी जितका म्हणजे एक चमचा काळा मसाला वापरलेला आहे, जितका तुम्ही च म्हणजे तिखट खात असाल त्यानुसार तुम्ही नक्कीच वापरू शकता. आणि त्याचबरोबर थोडासा घरगुती मसाला आता मस्त मिक्स करून घेतलं. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर डायरेक्टली घरातला जो रेग्युलर मसाला आहे तो वापरू शकता किंवा कांदा लसूण मसाला देखील नक्कीच वापरू शकता. मस्त आता हे छान मिक्स झाल्याच्या नंतरनं आपण वाटण वाटलं होतं ते देखील यामध्ये टाकून घेतलं. त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून छान तेल सुटेस तोपर्यंत हा मसाला शिजवून घेतलेला आहे. आता दोन ते तीन वेळा मी हे केलं, थोडंसं पाणी टाकलं, तेल सुटेस तोपर्यंत झाकण ठेवून मसाला शिजवून घेतला. पुन्हा थोडंसं पाणी टाकून पुन्हा तीच प्रोसेस केली. असे दोन ते तीन वेळा करून छान मसाल्याला तेल सुटलं आहे. आता बेसिक मसाले म्हणजे हळद पावडर आणि चिकन मसाला. हळद पावडर अर्धा चमचा आणि चिकन मसाला जवळपास एक चमचा मी यामध्ये टाकून घेतला. छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतरनं येळवणी जे आपण डाळ शिजवल्याच्या नंतरनं साईडला काढून घेतो ते यामध्ये मी काढून घेतलं. आणि हो, येळवणी काढताना मी त्यामध्ये जवळपास थोडीशी डाळ देखील काढून घेते, कारण काय होतं ते डाळी आमटीमध्ये आली ना ती दिसायला छान दिसतं, खाताना पण चांगलं वाटतं आणि जे आमटीला जो आहे घट्टपणा देखील येतो. चवीनुसार मीठ टाकून घेतलं, मीडियम फ्लेमवर एक उकळी दि येऊन दिली. त्यानंतरनं अगदी लो फ्लेमवर पुढील पाच ते सात मिनिट ही आमटी मी शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीने शिजवली ना तर काय होतं, आमटीला तवंग देखील खूप छान येतो, तरी देखील खूप सुंदर अशी येते. आणि आता आपण ही आमटी हे पाहू शकता आत्ताच इतकी तरी आलेली आहे. त्यानंतरनं अगदी लो फ्लेमवर मी ही आमटी उकळू दिली आणि हे पाहू शकता मस्त असा तवंग आलेला आहे. आणि त्यानंतरनं यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मस्त आपली ही झणझणीत आमटी बनवून तयार झालेली आहे. गावाकडची पद्धत आहे, आम्ही नेहमी अशाच पद्धतीने बनवतो. त्यामुळे रेसिपी आवडली असेल तर या गणेश चतुर्थीला पोळीबरोबर या आमटीची रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका.